सध्या चालू असणाऱ्या स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील प्रमुख पात्र साकार करत असणारी अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधान हिने मालिका सोडली आहे आणि आता एका नवीन अभिनेत्रीची आपल्याला इथे एंट्री बघायला मिळाली आहे. तसेच स्टार प्रवाहावरील आणखीन एक मालिका ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील राहुल हे पात्र साकार करणारा अभिनेता याआधी बदलण्यात आला होता. आता पुन्हा या मालिकेतील नैना हे पात्र साकार करणारी अभिनेत्री ही सुद्धा बदलण्यात आली आहे आणि एक नवीन अभिनेत्री आपल्याला तिच्या जागी पाहायला मिळत आहे. तसेच स्टार प्रवाहावरील आणखीन काही पात्र आहेत ज्यांच्यामध्ये आपल्याला नवीन अभिनेत्री किंवा अभिनेता पाहायला मिळाले, तीच पात्र आज आपण बघणार आहोत. याआधी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपल्याला नैना हे पात्र साकार करत अभिनेत्रीचं नाव होतं अपूर्वा संकपाळ. पण आता आपल्याला अपूर्वाने मालिकेचा निरोप घेतल्याचं दिसून येत आले आहे आणि तिच्या जागी आपल्याला स्वामिनी या मालिकेमध्ये दिसून आलेली अभिनेत्री सानिका बनारसवाले दिसून येणार आहे. याआधी मालिकेमध्ये राहुल हे पात्र साकार करत असणारा अभिनेता, त्याचं नाव होतं ध्रुव दातार. पण आता त्याने ही मालिका सोडली आहे आणि आता आपल्याला या भूमिकेमध्ये अद्वैत कडणे दिसून येत आहे. तर स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये प्रमुख अभिनय साकार करत असणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने एक्झिट घेतली आहे आणि तिच्या जागी आपल्याला स्वरदा ठिगळे ही या प्रमुख भूमिकेमध्ये दिसून येत आहे. तर प्रेमाची गोष्ट याच मालिकेतील मिहिका हे पात्र साकार करत असणारी अभिनेत्री मृणाल शिर्के हिने सुद्धा या मालिकेतून एक्झिट घेतलेली आहे आणि आपल्याला नवीन मिहिका म्हणजेच अमृता बने हे पात्र साकार करत असताना दिसून येत आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिकेतील आणखीन एक पात्र ते म्हणजे हर्षवर्धन हे पात्र देखील याआधी यश प्रधान साकार करत होते. तर मालिकेतील अशी पात्र बदलल्याने काही प्रेक्षक नाराज झाले आहेत, तर आपले आवडते कलाकार हे नवीन पात्रात आल्याने काही प्रेक्षक खुश झाले आहेत. तर तुम्हाला या बदललेल्या पात्रांबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.